जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, जे काही आचारसंहितेसंदर्भात महत्त्वाचं जे काही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया संदर्भात आचारसंहिता शिथिलतेसंदर्भात बघा पत्र या ठिकाणी ऑफिशियल इश्यू करण्यात आलं आहे. तर कालच्या दिवसाला जे काही 6 जून 2024ला सध्या आचारसंहिता लोकसभा संदर्भात जी आदर्श आचारसंहिता होती तर ती त्या ठिकाणी बघा शिथिल झालेली आपल्याला ह्या पत्रावरनं सध्या बघा दिसत आहे. तसंच बघा इतर जे काही राज्य आहे तर त्या राज्यामध्ये जवळपास शिक्षक आणि पदवीधर संदर्भात जे काही मतदान सध्या बघा होणार आहे तर त्या संदर्भात आचारसंहिता सध्या त्या त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या त्या विभागामध्ये त्या राज्यामधील त्या ठिकाणी बघा असणार आहे. तसंच बघा या ठिकाणी सध्या तरी संपूर्ण भारतामधील जी काही लोकसभा इलेक्शन संदर्भात आचारसंहिता होती, आदर्श आचारसंहिता, तर ती सध्या शिथिल ही झालेली आहे. तर एकंदरीत ज्या काही उर्वरित ज्या शिक्षक भरती असेल किंवा उर्वरित ज्या जिल्हा परिषदच्या भरती असेल तर त्यांना योग्य ती गती आता या ठिकाणी बघा येणार आहे. तर त्या संदर्भात बघा आजच्या दिवसाला एक महत्त्वाची जी काही आढावा बैठक सध्या बघा होणार आहे. तर ती आढावा बैठक या ठिकाणी जी काही मंत्रालय स्तरावर महत्त्वाचं एक जे पत्र होतं तर हे कालच्या दिवसाला 6/6/2024ला सध्या इश्यू झालं होतं. तर सर्व जे काही सहसचिव आहे, उपसचिव आहे, सर्व मंत्रालयीन जे काही प्रशासकीय विभाग असेल तर त्या विभागातील अधिकाऱ्यांना सध्या बघा पत्र हे इश्यू करण्यात आलेलं आहे. तर आणि हे जे पत्र आहे ते सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने सध्या इश्यू करण्यात आलेलं आहे. तर आजची जी महत्त्वाची बैठक आहे तर त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी जो काही 75,000 रिक्त पदे भरण्यासंदर्भात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्षामध्ये 75,000 रिक्त पदे भरण्याबाबत आपल्या विभागामार्फत पदभरतीबाबत केलेल्या कार्यवाहीची जी सध्या स्थिती आहे तर ती सध्या स्थिती काय आहे नेमकी, तर त्या संदर्भात या ठिकाणी जी काही बैठक आहे तर ती आयोजित करण्यात आलेली आहे. तर ह्या बैठकीमध्ये आपल्या हे जे काही 75,000 जी काही वेकेन्सी सध्या भरण्यासंदर्भात जी घोषणा करण्यात आली होती तर ह्याच्यामध्ये शिक्षक भरती देखील सध्या बघा इन्क्लूड आहे. म्हणजे जे काही शिक्षक भरती संदर्भात ज्या शिक्षण विभागाचं देखील या ठिकाणी अधिकारी सध्या बघा उपस्थित आहे त्या ठिकाणी बघा होणार आहे. कारण हे सर्वच विभागाच्या सचिवांना त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावरनं पत्रही इश्यू करण्यात आलं आहे. तर यदाकदाचित ह्या मीटिंगनंतर ज्या काही महत्त्वाच्या उर्वरित ज्या शिक्षक भरती असेल किंवा उर्वरित ज्या जिल्हा परिषदच्या भरत्या असेल तर त्यांना या ठिकाणी बघा योग्य ती गती या ठिकाणी बघा आपल्याला काही दिवसामध्ये मिळालेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. कारण जो काही उर्वरित जे या ठिकाणी स्टेटस सध्या स्थिती नेमकी काय चालू आहे भरती संदर्भात तर त्या संदर्भात या ठिकाणी रिव्ह्यू होणार आणि त्या रिव्ह्यूच्या आधारावर पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही बघा होताना दिसून येईल. एकंदरीत ज्या काही रखडलेल्या भरत्या आहे तर त्या संदर्भात देखील पुढील ज्या काही कन्व्हर्टेड यादी असेल, विथ इंटरव्ह्यूची यादी असेल त्या देखील त्या ठिकाणी बघा लागताना आपल्याला दिसून येईल. तसंच बघा जे काही इतर जिल्हा परिषदमध्ये जे सध्या बघा शिक्षक भरतीला देखील गती सध्या आलेली आहे. कारण ज्या सध्या उर्वरित जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी नियुक्ती आणि ज्या समुपदेशन प्रक्रिया बाकी होती तर त्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा जे काही पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर आतापर्यंत सध्या जे काही 2 ते 3 जिल्हा परिषदचे पत्र सध्या ह्या 2 दिवसामध्ये इश्यू झालेले आहे. तर त्याच्यापैकी बघा या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद कोल्हापूर आहे, तर जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये महत्त्वाचं जे काही नवनियुक्त शिक्षकांचं ज्या ठिकाणी जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, तर त्या शिक्षकांसाठी या ठिकाणी पत्र इश्यू करण्यात आलं आहे 6/5/2024चं. प्राथमिक शिक्षकांचे समायोजन, पदोन्नती, बदल्या व नियुक्त्याचे संभाव्य या ठिकाणी वेळापत्रक सध्या बघा जाहीर करण्यात आलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये जे काही प्राथमिक शिक्षकांचे सध्या समायोजन, पदोन्नती, बदल्या आणि नियुक्ती संदर्भात अशी जी काही प्रोसेस आहे, कारण ह्याच्यामध्ये शिक्षक अतिरिक्त झाले होते, तर ते अतिरिक्त झालेले कोल्हापूरचे जे शिक्षक आहेत तर त्यांचं समायोजन होणार, त्यानंतर पदोन्नती, बदल्या आणि त्यानंतर नियुक्त्यांच्या जे नवनियुक्त शिक्षक आहेत तर त्या संदर्भात हे महत्त्वाचं पत्र सध्या बघा या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जी महत्त्वाची बैठक झाली होती मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद कोल्हापूरचं, तर त्यांनी या ठिकाणी 6/6/2024ला सध्या बैठक आयोजित करण्यात आली होती कालच्या दिवसाला. आणि ती बैठकीमध्ये जे काही शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत तर त्या शिक्षकांचं पहिलं समायोजन, त्यानंतर पदोन्नती असेल मुख्याध्यापक संदर्भात, त्यानंतर जिल्हांतर्गत बदली, त्यानंतर आंतरजिल्हा बदली आणि शिक्षकांना पदस्थापना देणे, त्यानंतर बघा पवित्र पोर्टल हजर झाले शिक्षकांना पदस्थापना देणे, या बाबीसाठी जे काही सुधारित वेळापत्रक सध्या या ठिकाणी सादर करण्यात आलं आहे, जाहीर करण्यात आलं आहे. तर एकंदरीत जे काही प्रक्रिया जी आहे ती 11/6/2024 पासून सध्या बघा या ठिकाणी सुरुवात होणार आहे जिल्हा परिषद जे काही संदर्भात कोल्हापूर संदर्भात. तर ह्याच्यामध्ये जे पवित्र पोर्टलमार्फत ज्या शिफारस झालेले उमेदवार आहेत तर त्यांची पदस्थापना या ठिकाणी 26/6/2024 पर्यंत किंवा त्या दिवशी त्या ठिकाणी त्यांचं बघा होणार आहे. म्हणजे जे काही पदस्थापना म्हणजे समुपदेशन आणि जी ऑर्डर असेल तर ती तुम्हाला 26/6/2024ला या ठिकाणी बघा मिळणार आहे. त्या अगोदर या ठिकाणी 11 तारखेपासून ज्या काही प्रोसेस आहे जिल्हांतर्गत समायोजन प्रक्रिया असेल किंवा बदली प्रक्रिया असेल किंवा मुख्याध्यापक पदोन्नती असेल तर त्या संदर्भात ह्या संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ह्या शेड्यूलप्रमाणे कार्यवाही होत असेल. तर अशा पद्धतीने हे एक महत्त्वाचं सुधारित जे वेळापत्रक सध्या जाहीर करण्यात आलं आहे. तसंच बघा ज्या काही पुढची जिल्हा परिषदचं जे ह्या ठिकाणी सांगली जिल्हा परिषदचं पत्र इश्यू करण्यात आलं आहे, तर सांगली जिल्हा परिषदमध्ये त्यांचं नियुक्ती किंवा समुपदेशन संदर्भात बघा शिफारस झाली आहे. तर अशा उमेदवारांनी या ठिकाणी त्यांचं जे काही 14/6/2024 रोजी पवित्र पोर्टलमार्फत जे शिक्षकांचं या ठिकाणी पदस्थापना समुपदेशन संदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. म्हणजे जिल्हा परिषद सांगलीचं या ठिकाणी 14 तारखेला 14 जूनला बघा महत्त्वाचं या ठिकाणी समुपदेशन होणार आहे आणि त्या दिवशीच तुम्हाला पदस्थापना संदर्भात नियुक्ती आदेश या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी जवळपास जे काही उमेदवार होते तर ते उमेदवार मराठी माध्यमसाठी या ठिकाणी 223 उमेदवारांचं सिलेक्शन झालं होतं, कन्नड 11 होते आणि उर्दू 6 होते. असे या ठिकाणी बघा एकूण जे काही मराठीचे या ठिकाणी 223, 11 आणि 6 असे जे उमेदवार आहेत तर त्यांचं एकाच दिवसाला म्हणजे 14/6/2024ला सध्या समुपदेशन हे होणार आहे. तर ज्यांचं सांगली जिल्हा परिषदमध्ये सिलेक्शन झालं असेल तर त्यांनी त्या ठिकाणी बघा दिलेल्या वेळेवर ह्या ठिकाणी उपस्थित हे राहायचं आहे. तसंच बघा पुढची जी काही जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद आहे सोलापूर संदर्भात. तर सोलापूर जिल्हा परिषदचं देखील बघा आजच्या दिवसाला लेटेस्ट जे पत्र आहे 7/6/2024ला सध्या इश्यू झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही अभियोग्यता चाचणीमध्ये म्हणजे जे काही शिफारस झालेले उमेदवार आहे पहिल्या 11,085 जी लिस्ट होती तर त्या उमेदवारांचं जिल्हा परिषद सोलापूरमध्ये सध्या निवड झालेली आहे, तर अशा उमेदवारांचं सध्या समुपदेशन संदर्भात हे पत्र आजचं जे लेटेस्ट पत्र आहे तर ते इश्यू करण्यात आलं आहे. तर त्यांचं बघा समुपदेशन आणि पदस्थापना देण्यासंदर्भात हा महत्त्वाचा विषय आहे. तर त्यांचं जे काही समुपदेशन होणार आहे तर ते समुपदेशन या ठिकाणी बघा 21/6 जी डेट देण्यात आली आहे तर 21/6ला या ठिकाणी वेळ सकाळी 10 वाजेपासून जवाहरलाल नेहरू वसतिगृह पार्क चौक सोलापूर या ठिकाणी बघा सध्या हे होणार आहे. मग याच्यामध्ये मराठी माध्यमांचं पहिले होणार, त्यानंतर शिक्षण सेवक उर्दू माध्यम आणि कन्नड माध्यम असे या ठिकाणी 10, 3 आणि 3:30 वाजेपर्यंत सध्या बघा होणार आहे. तर ही महत्त्वाचं 21 तारखेला सध्या या ठिकाणी 21 जूनला महत्त्वाचं जिल्हा परिषद सोलापूरचं समुपदेशन या ठिकाणी बघा होणार आहे. तर ज्यांचं जिल्हा परिषद सोलापूरमध्ये बघा सिलेक्शन झालं असेल, कारण त्या ठिकाणी बरेच उमेदवारांनी सध्या पाठपुरावा देखील केला होता, तर त्याच्या अनुषंगाने त्यांच्यासाठीही आनंदाची बातमी आहे. तर त्यांना देखील बघा पदस्थापना सध्या मिळणार आहे. तर त्या संदर्भात हे ऑफिशियल 21/6/2024चं समुपदेशन त्या ठिकाणी होणार आहे. मग त्याच्यामध्ये जे काही मूळ कागदपत्र आहे तर ह्या ठिकाणी बघा जे पात्र उमेदवार असेल तर त्यांनी जे महत्त्वाचे मूळ आवश्यक कागदपत्र, उदाहरणार्थ जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र, समांतर आरक्षणाचे प्रमाणपत्र, पडताळणी केल्याची ह्या ठिकाणी बघा कागदपत्र व इतर आवश्यक ती कागदपत्र समुपदेशनासाठी बघा उपस्थित राहायचे आहे. म्हणजे तुमचे जे काही त्या ठिकाणी कागदपत्र दिलेली होती तर त्या कागदपत्राचे संपूर्ण जे काही ओरिजिनल असेल तर ते घेऊन ह्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. ही एक सध्या बघा विशेष जी काही नोंद या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ज्या उमेदवारांचं सोलापूर जिल्हा परिषदमध्ये सिलेक्शन झालं असेल तर त्या सर्वांना, सांगलीमध्ये जिल्हा परिषदमध्ये सिलेक्शन झालं असेल तर त्या सर्व उमेदवारांना आपल्या द गुरुजी चॅनलकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. दिलेल्या वेळेत दिलेल्या तारखेला तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच उपस्थित राहा. जे डॉक्युमेंट सध्या या ठिकाणी सांगण्यात आले आहे तर ते डॉक्युमेंट सध्या बघा तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला जी काही धावपळ असेल ती होणार नाही. तर असं एक महत्त्वाचे सध्या तरी हे अपडेट होत्या. तर उर्वरित जे काही शिक्षक भरती असेल तर त्या शिक्षक भरती संदर्भात देखील बघा वेळोवेळी जी काही गती येईल आता, कारण जी काही मीटिंग सध्या आढावा बैठक झालेली आहे किंवा सध्या सुरू आहे तर त्या आढावा बैठकीच्या नंतर उर्वरित जे काही राहिलेली जे काही भरती असेल तर त्यांना देखील गती येईल. आणि येत्या काही दिवसामध्ये सध्या ज्या काही शिक्षक भरती असेल, जिल्हा परिषदच्या भरती असेल तर त्यांना देखील या ठिकाणी बघा जे काही पुढील गती आलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. तर अशी एक महत्त्वाची सध्या तरी अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे पत्र तुम्हाला आपलं the guruji Telegram channel आहे, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी बघा मिळून जाईल. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी भेटूया एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.